अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर गुढीपाडवा हा सण भारतीय सण आहे. तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. गुढीपाडवा हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, व्यवसायास प्रारंभ करणे, सुवर्ण खरेदी करणे या गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी ही विजयाचे व समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासून रामजन्मोत्सवाचा कार्यक्रमास प्रारंभ होतो. नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली म्हणून या दिवशी ब्रह्मदेवतेच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवसाला मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते असे म्हटले जाते. गुढीपाडव्यात गुढी उभारल्याने जीवन सुखी समृद्धी येते. तर यंदा गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त 8 एप्रिल 2024 सकाळी 11 वाजून 50 मिनिटांपर्यंत असून समाप्ती दुसऱ्या दिवशी रात्री 9 एप्रिल 2024 रात्री 8:30पर्यंत आहे. म्हणजे यावर्षी आपण 9 एप्रिलला गुढी उभा करायची आहे. तर गुढीची पूजा करण्याची पद्धत. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी सर्वप्रथम स्नान वगैरे केले जाते. यानंतर मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. यानंतर घराच्या उजव्या बाजूला गुढी उभारली जाते. आंब्याची पाने, फुले व कपडे इत्यादी साहित्य बांबूला सजवून गुढी उभा केली जाते. यानंतर ब्रह्मदेवाची पूजा करून गुढी उभारली जाते. गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक गुढीला पुरणपोळी व श्रीखंडाचा नैवेद्य दाखवतात. त्याचबरोबर काही भागात गोड भात तर काही भागात गोड शेवयाचा नैवेद्यही गुढीला दाखवला जातो. त्यानंतर सायंकाळी गुढीला नारळ फोडून गुढी उतरवण्याची रीत आहे. हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. हे 3.5 मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि दिवाळीचा पाडवा आणि दसरा हा अर्धा मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी गुढीला कडुलिंबाच्या कोवळ्या पानाचे ढाळे बांधले जातात. या दिवशी गोड पक्वान सोबत कडुलिंबाची पाने खाण्याची परंपरा आहे. कडुलिंब खाण्याचे आरोग्य खाण्याने आरोग्य चांगले राहते. या महिन्यात भरपूर उकाडा असतो किंवा उष्णता असते, त्यामुळे कडुलिंब सेवन केल्यामुळे शरीराला उष्णता कमी होते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होते. असा हा गुढीपाडव्याचा सण आनंदाने साजरा केला जातो आणि लोक एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. अशा प्रकारे आपणही गुढीपाडवा साजरा करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.